सबस्क्राईब करा अनुज रुचकर रेसिपीला आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
आपला धपाटा आता खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आपण तिळाची चटणी, हिरवी मिरचीचा ठेचा आणि त्याच्यासोबत टमाटो आणि हे सोबत ताक असं आपण हे खाऊ शकतो. एकदम स्वादिष्ट आणि एकदम चवदार लागते. आपण बनवणार आहोत मिक्स धान्याचे पराठे किंवा धपाटे. त्यासाठी मी आता हे दोन वाट्या गहू घेते. याच वाटीने एक वाटी हरभरा डाळ घेते. याच वाटीनं एक वाटी उडदाची डाळ घेते. एक वाटी हे उडदाची डाळ. आता मी एक वाटी मुगाची डाळ घेते आणि एक वाटी चवळीची डाळ घेते. एक वाटी चवळीची डाळ आहे आणि हे एक वाटी मुगाची डाळ. याच्यामध्येच एक वाटी तांदूळ आणि हे एक वाटी बाजरं. या धपाट्याला छान अशी चव येण्यासाठी आपण याच्यामध्ये एक चम्मचभर मेथी दाणे टाकून घेऊ आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून आपण चक्कीमधून दळून घेऊ. अशा मिश्र धान्याचे धपाटे खूपच छान असे लागतात. आता मी हे चक्कीमधून याचं पीठ दळून आणते. बघा, मी हे त्याचं पीठ दळून आणलेलं आहे. त्याचं एवढं मोठं पीठ झालेलं आहे. मी आता यातलं थोडं पीठ चाळून भिजवून दाखवते. मी आता हे अंदाजे एवढं पीठ याच्यामध्ये गाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेते आणि एक चम्मच हळद घालून घेते. हे मी धने, जिरे आणि शोप याची जाडसर अशी पूड करून घेतलेली आहे, ती एक चम्मच घालून घेते.
भांड्यामध्ये बारीक करून घेतलेली होती, त्याच भांड्यामध्ये मी दहा बारा लसूणच्या पाकळ्या आणि हे दहा बारा हिरवी मिरची, हे मिरच्या तिखट आहे, तुम्हाला जर फिक्या आवडत असतील तर तुम्ही फिक्या पण घेऊ शकता, आणि थोडी कोथिंबीर. याचं मिश्रण मी आता वाटून घेते. हे असं जाडसर मिश्रण वाटून झालेलं आहे. हे मी आता या पिठामध्ये घालून घेते. तुम्हाला जर आवडल्यास लाल मिरची पावडर पण तुम्ही घालू शकता, मसाला घालू शकता. आणि हे थोडी कोथिंबीर. आता हे पीठ मी भिजवून घेते. असं थोडं थोडं पाणी घालून मी हे सर्व पीठ मळून घेते. हे पीठ आपल्याला पुरीचं पीठ असते त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टच मळून घ्यायचं. काय आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, त्याला मी एक दोन मिनटं असंच ठेवून देते. आता आपल्या उंड्याला मळून दोन तीन मिनटं झालेले आहे. त्याचा छान असा आपल्याला गोळा करून घ्यायचा. एवढा गोळा घ्यायचा आणि तो पिठाला असं लावून छान असा धपाटा लाटून घ्यायचा. हे थोडं घट्ट असल्यामुळे याचे काठ असे चिरतीनच, पण तरी पण काही फरक पडत नाही. हे चवीला खूप छान असे लागतात. इकडे मी गॅसवर तवा गरम करून ठेवलेला आहे. छान असा पातळ लाटून घ्यायचा, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. असा हा मी आता तवा गरम झालेला गॅसवर तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर पराठा टाकून घेते, छान असा शेकून घेते आणि आजूबाजूने थोडं तेल घालून घेते. आहे आणि इकून पण छान असं तेल घालून घेते. हा बघा, हा दुसरा पण धपाटा मी आता लाटून घेते. हे असं धपाट्याचं पीठ करून ठेवल्यास हे आठ पंधरा दिवस सहज टिकते आणि हे सगळे धान्य मिक्स असल्यामुळे पौष्टिक पण आहे आणि मुलांना टिफिनमध्ये पण आपण देऊ शकतो.
हे बघा, छान असा आपला हा धपाटा आता झालेला आहे. मी याला एका ताटामध्ये काढून घेते. हा आपला धपाटा आता खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आपण तिळाची चटणी, हिरवी मिरचीचा ठेचा आणि त्याच्यासोबत टमाटो आणि हे सोबत ताक असं आपण हे खाऊ शकतो. एकदम स्वादिष्ट आणि एकदम चवदार लागते.